बातमी होती एक ऑगस्टची. सुजय विखेंनी पत्रकारांशी बोलताना एक महत्त्वाचं स्टेटमेंट दिलं. मला आता वेळ आहे, शेजारी कुठं संधी मिळाली तर मी विधानसभा लढविण्यास तयार आहे. श्रीरामपूर राखीव आहे, त्यामुळे राहुरी व संगमनेर हे दोन पर्याय माझ्या समोर आहेत, असं म्हणत त्यांनी सगळ्यांनाच बुचकळ्यात टाकलं. आता थोरातांचा राहत्यात वाढलेला हस्तक्षेप थांबविण्यासाठी त्यांनी हे दबाव तंत्र वापरलं असा काही विश्लेषकांचा अंदाज झाला. मात्र त्यानंतर चक्क चार पाच वेळा विखेंनी संगमनेर संगमनेर अशीच री ओढली. संगमनेर मतदारसंघ हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा बालेकिल्ला समजला जातो. थोरातांना पराभूत करणं सोपं नक्कीच नाही. मग हे सगळं माहीत असताना विखेंनी संगमनेरमधून लढण्याचा हट्ट का धरला हा प्रश्न नगरकरांना पडला. आता थोरातांनीही विखे पिता पुत्रांना डिवचलं आहे. सुजय विखेंचं स्वागतच आहे, मात्र त्यांच्याऐवजी त्यांच्या पिताजींनी माझ्या विरोधात निवडणूक लढवावी असं थेट आवाहन थोरातांनी बुधवारी दिलं. थोरातांच्या या वक्तव्याचा दोन्ही विखेंनी आपापल्या स्टाईलने समाचारही घेतला. पण सुजय विखेंच्या इच्छेची व विखे थोरात यांच्या आरोप प्रत्यारोपांची साखळी पाहिली तर सुजय विखे शंभर टक्के संगमनेरमधूनच लढतील ही शक्यता वाढते. आता हा शंभर टक्के असा दावा आम्ही का करतोय? संगमनेरमध्ये नेमकं काय शिजतंय? विखेंना संगमनेर का आवडू लागले? याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रेरणा आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, ज्यांना राजकारण चांगलं कळतंय किंवा राजकारणातल्या घडामोडी जे गेल्या दहा वीस वर्षांपासून पाहतायत त्यांना भाजप हा शिस्तीचा पक्ष आहे. विखे कुटुंब हे गेले कित्येक वर्ष काँग्रेसमध्ये होते. काही वर्षे विखेंनी शिवसेनेतही काढली. गेल्या पाच वर्षांपासून विखे कुटुंब भाजपमध्ये रमलंय. भाजपची सगळी सूत्र ही केंद्रातून म्हणजेच दिल्लीतून हालतात हे विखेच काय पण थोरातांनाही माहीत आहे. लोकसभा निवडणुकीत सुजय विखेंचा निसटता पराभव झाला. या धक्क्यातून सावरताना विखेंनी पराभवाची कारणेही आपल्या पद्धतीनं शोधली, त्यातून स्वतः काही बदलही केले. नगर जिल्ह्याचं राजकारण हे गेल्या दोन तीन वर्षात जास्त बदललंय. सहकाराचा जिल्हा असला तरी नगरी राजकारणात आता जातपात, आपला परका, सामान्य असामान्य अशा मानवनिर्मित भिंतीही उभ्या राहिल्या आहेत. या सगळ्या प्रकारांचा भविष्यातील राजकारणाला तोटा होणार असला तरी त्यावर पोळी भाजण्याचं काम सध्या सुरू आहे. केलेली विकास कामे पाहता लोकसभेत पराभव होईल हे सुजय विखेंनाही अपेक्षित नव्हतं, पण झालं ते झालं. सुजय विखेंच्या आयुष्यातला हा पहिलाच पराभव होता. पराभवानंतरची मानसिकता, दुःख, धक्का, कार्यकर्त्यांची गोची, टेन्शन हे सगळं सुजय दादांनी अनुभवलं. पराभवानंतर सगळ्यात पहिलं नाव समोर आलं ते बाळासाहेब थोरातांचं. कारण निलेश लंके असो वा भाऊसाहेब वाकचौरे या दोन्ही खासदारांसाठी थोरातांनीच नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवली होती हे नंतर स्पष्ट झालं.
विखे थोरात हा वाद काही नवीन नाही. या वादाला दोन पिढ्यांचा इतिहास आहे. थोरात विखेंच्या दुसऱ्या पिढीतील वादाला यापूर्वी लिमिट होतं. राधाकृष्ण विखे असो किंवा बाळासाहेब थोरात असो, हे दोन्ही नेते स्वतःने ठरविलेल्या एका लिमिटमध्ये विरोध करायचे. पण आता परिस्थिती बदलू लागली आहे. काँग्रेस व भाजप केंद्रात जसा जसा आक्रमक होत जाताना दिसतोय, तशी या दोन्ही नेत्यांनीही स्थानिक राजकारणाची आपली शैली बदलली आहे. थोरातांनी गेल्या तीन चार वर्षात राहता शिर्डीत आपले दौरे वाढवलेत. कोल्हे, पिपाडा, घोगरे असे सगळेच विखे विरोधक एकत्र केलेत. त्यामुळे विखेंना आपल्या बालेकिल्ल्यातच आव्हान उभं राहिलंय. आता विखेंना येत्या निवडणुकीत जास्त धोका नसला तरी थोरातांचा राहत्यात होणारा भविष्यातील हस्तक्षेप थांबवणं नक्कीच गरजेचं झालंय. सुजय विखेंची संगमनेरमधून लढण्याची महत्वाकांक्षा त्यामुळेच पुढे आली आहे. शिवाय सुजय विखे संगमनेरमधून लढण्याची इच्छा व्यक्त करत आहेत, मात्र हा भाजपचाच प्लॅन असावा अशीही एक शक्यता आहे. कारण बाळासाहेब थोरातांचे भावी मुख्यमंत्री म्हणून लागलेले पोस्टर्स आणि राज्य पातळीवर त्यांच्या नावाची होत असलेली चर्चा भाजपला परवडणार नाही. त्यामुळेच कदाचित भाजपच्या केंद्रातील मंत्र्यांनी थोरातांना संगमनेरमध्येच अडकून ठेवण्याची रणनीती आखली असावी, असंही काहींचं म्हणणं आहे. विखे पिता पुत्र अमित शहांना दिल्लीत भेटून आल्यानंतरच सुजय विखेंनी संगमनेरमधून लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे हा भाजपचाच प्लॅन असावा असंही वाटतं. शिवाय खासदार किल्ला पराभूत झाल्यामुळे सुजय विखेंकडे अजून पाच वर्ष वेळ आहे, त्यामुळे तेही निवडणूक लढविण्यास तयार झाले असावे असेही वाटते. सुजय विखे जिंकले काय व हारले काय, पण ते संगमनेरमधून लढले तर भाजप व विखे या दोघांनाही त्यांचा फायदा होणार आहे. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.